समजदार आणि फार खूप म्हणजे आपला सहिष्णू, हां, म्हणजे कुठेही असं मवा आपले जे आहेत ते धोरण आहे, त्यामुळे कुठेही आपलं गावाचं नाव कोणत्याही माध्यमातून बदनाम होऊ नये की आपली टक्केवारी कशामुळे कमी झाली, काय झाली, याचं आपण जर पूर्ण केलं तर त्याचं आपल्याला विश्लेषण करता येईल.
सहिष्णू.
परंतु आपला जो हक्क आहे मतदानाचा, तो मतदानाचा हक्क आपण बजावलाच पाहिजे. योग्य उमेदवाराला तुम्ही आपण मतदान करा आणि काही आपल्या काही अडीअडचणी असतील तर आम्ही आहेच, आपण सोडवायला आपण कटिबद्ध आहोत. परंतु आपण मतदान न करणं हे लोकशाहीसाठी खूप घातक आहे आणि सर्वांना प्रशासनाच्या वतीने आपलं आव्हान राहील की कोणीही मतदानापासून वंचित राहू नये, सर्वांनी आपला हक्क बजवावा आणि आपली जी लोकशाही ती बळकट करण्याचं काम करावं. आज त्याच आपल्या उद्देशाने इकडे आलो होतो, परंतु आपण सर्वीकडे असल्यामुळं आम्हालाही बी वाटलं की चला तुम्ही तिकडे बनवण्यापेक्षा आम्ही जिकडे येतो आणि आपला जे काही आपल्या मतदानाविषयी काही आपल्या थोडं काही किंतु परंतु असेल किंवा काही अडचणी असतील, आपण समजून सांगून काही विचार त्या बाबतीत आपण स्वतः मतदान करायचं आहे आणि आपल्या कुटुंबातील आपल्या नातेवाईकाला, आपल्या घरातील आपले कोणी बाहेर गेले असेल त्यांना बोलून आपला आपला हक्काचा जो हक्क आहे, मतदानाचा हक्क, ते आपला बजवायचा आहे आणि आपल्या लोकशाही बळकट करण्यासाठी आपल्या सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. ठीक, तुमचं
आता साहेब तुमचं असं मत आहे का हक्क हा केलाच पाहिजे, प्रत्येकाचा मतदान केलाच पाहिजे.
बरोबर.
पण इथं 8वीपर्यंत शाळा आहे, जर एका वर्गात 3-3 वर्ग बसतात, शिक्षकांनी नेमकी पहिलीचा वर्ग शिकवायचा का तिसरीचा वर्ग शिकवायचा? लोकांच्या आमच्या मुलांनी ज्ञान कसं घ्यायचं, कोणत्या पद्धतीने ज्ञान घ्यायचं? तोही जो आता पैशाचा पैसा आला होता, गेलं मागच्या वर्षी त्या 2 शाळा रिपेअर केल्या, आता चालू वर्षी एक रिपेअर केली, असे करून ते त्याच्यात वर्ग बसू राहिले. शिक्षकांनी तक्रार कोणाकडे मांडायची?
बालवाडी सुद्धा तशीच पडली.
ते आमच्याकडे मांडतात, आम्ही पंचायत समितीला मांडतो, खासदाराला पत्र देतो, कोणी त्याचा फॉलोअपच घेत नाही. तर गाव विकासाचं कोणत्या दिशेने चालणार? अंगणवाडी झाली, अंगणवाडी पडलेली आहे, ती व्यायामशाळेमध्ये ते मुलं बसवतात का काही दिवस मंदिरात बसवले, म्हणजे गावकऱ्यांनी नेमके मुलं शिकवायचे का नाही शिकवायचे?
नाही, आपण आजची जी बैठक आहे, आपला आज आजचा नेमका आमच्या येण्याचा उद्देश तो आहे. आता आम्ही जे म्हटलं की शाळेचा विषय आहे, आम्ही आता BDO साहेबांसमोर आहेच, गट शिक्षणाधिकारी पण आलेले आहे, त्यामुळे आम्ही तुमचं हे नवीन याचं आजच्या चर्चेचं आपण ते पूर्ण त्याचं आपण तपशीलवार घेणारच आहोत आणि वरती करू आणि त्याचं जसं लवकर होईल त्या
तुमचं बरोबर तो.
एक सर, अंगणवाडीचा प्रस्ताव
दृष्टीने आपण प्रयत्न करू.
हां, हो
माझ्याकडे प्राप्त झाला आहे, आपण जिल्हा परिषदला पाठवलेला आहे, ती पण मंजूर होऊन जाईल.
हो.
होणार आहे, विकास काम कुठे थांबणार नाही.
तसं पावसाळ्याच्या अगोदर झालं तर बरं होईल.
हे आपल्या
मग ह्या समस्या आमच्या दूर झाल्या ना तर आम्ही का मतदान नाही करणार?
दुसरा प्रश्न साहेब, आता
आमचा हक्काचा मतदान आहे, आम्ही करणारच ना. आता आमचा मालगव्हाण ग्रामपंचायत नंबर 1लाच लागत आहे मतदानाच्या.
बाबतीत.
100% पाहिजे.
शिक्षणाच्या उलट त्यामुळे विषय असा आहे की हा जो तुमचा विषय आहे हा शिक्षणाचा विषय आहे आणि तो आपला मुलांना शिक्षण मिळायलाच पाहिजे, त्यावर कोणाचा दुमत नाही.
सर, काय झालंय, जी पुढची पिढी समजा आता हे आहे मागची पिढी ती सुशिक्षित आहे, कमी शिकलेली आहे, पण जी येणारी पुढची पिढी आहे ती तर कुठेतरी पुढे जावा.
आपल्या मागण्या ज्या आहेत ना त्या विधायक आहेत. याच्या बाबतीत जिल्हा परिषदेकडे पाठपुरावा तालुक्याच्या गटविकास अधिकारी म्हणून त्यांच्या निदर्शनास आणून द्यायचं माझी जबाबदारी आहे, माझं कर्तव्य आहे आणि ते मी करेन. आणि आता राहिला प्रश्न अंगणवाडीच्या संदर्भात, तर अंगणवाडीचा प्रस्ताव हा आपण जिल्हा परिषदेला पाठवलेला आहे. यावर्षी इतर अंगणवाड्यांच्या मंजुरीच्या यादीमध्ये आपल्याही गावाचं मंजुरीचं नाव येणार आहे. आणि राहिला प्रश्न आता आपल्या वर्गखोल्यांचा, तर वर्गखोल्यांच्या संदर्भात मी एक खास बाब म्हणून आपल्या जिल्हा परिषदेचे आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी मित्तल मॅडम जे आहेत त्यांच्या निदर्शनास मी आणून देतो की बुवा गावात मतदान जनजागृतीच्या संदर्भात ज्या वेळेला बैठक आयोजित केली गेली त्यावेळेला तिथल्या मतदारांची, तिथल्या ग्रामस्थांची वर्गखोल्या लवकरात लवकर मंजूर करून घेण्याच्या संदर्भामध्ये त्यांची मागणी आहे. याकडे खास बाब म्हणून लक्ष देण्यात यावं हे मी मॅडमांच्या निदर्शनास आणून देतो.
साहेब, दुसरी गोष्ट आणखी, जरी समजा शाळा आहे, शाळा व्यवस्थित होणार, जरी जलजीवनमधून जेही पाणी आहे, आता ह्या टायमाला पाण्याची पातळी कमी असते.
सर्व ठिकाणी
तर आता ह्या इथे नदी आहे, इथे ह्या नदीपासून खालीपर्यंत गेले साहेब एकही किंवा पाणी नाही, जनावरांना सुद्धा पाणी नाही. तर आंघोळीला स्वच्छता एका साईडने बघितलं तर प्रत्येकाला शौचालय पाहिजे, तर शौचालय जाणार कुठं, पाणी नाही तर जाणार कुठं. दुसरी गोष्ट गावांतर्गत रस्ते, आता इकडनं जाऊ तर आपण जाऊ एक चक्कर
आता हा जो रस्ता जो जाऊ राहिला, रस्त्यावर जी खळगी टाकलेली आहे तो कुठल्या योजनेतून तो
आपण मुख्यमंत्री
PMGSY.